हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्यासाठी चे त्यांनी संघर्ष केला त्या शिवरायांना जरून सामाजिक समतेचा झेंडा घराघरामध्ये राबवण्याच्यासाठी चे ज्यांनी आपलं आयुष्य दिलं त्या महात्मा ज्योतिबा फुलांना प्रणाम करून आणि पीडित आणि दलित जनतेला सहमानानं जगण्याच्या संपत्तीचा अधिकार देण्याची महान कामगिरी केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर विनम होऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुनर्जन्मते संबंधित महत्वाचा निर्णय आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी केला जातोय याचा मला मनापासून आनंद आहे मदत नाही शिकवता आपत्नी हा हमारा वतन हिंदुस्तान हमारा हा आमचा मूलभूत विचार इथं सगळ्या जातीच्या आणि धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन महात्मा गांधींचा विचार घेऊन तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीला हा काँग्रेस पक्ष सबंदेशाच्या समा खोपऱ्यावर जाण्याच्या साठी आजपासून मार्गदारांचे त्याला आशीर्वाद पाहिजे सर्वसामान्यांचा पाठिंबा पाहिजे आणि पिढीने आपल्या ही जबाबदारी घेतली पाहिजे आया बहिणींनी त्याला साथ दिली पाहिजे हे आवाहन करण्याच्या साठी आज मी आपल्या सगळ्यांचे बघू उभार